यस न्यूज मराठीच्या संध्याकाळच्या पहा या SHORT 20 NEWS. है तयार हम. सोलापूर जिल्ह्यात 770 वाहनातून पोहोचले मतदान साहित्य.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, सोलापूर.
गणेश रामचंद्र आपटे.
उद्या सकाळी 7 ते सायंकाळी 6 या वेळेत विधानसभेसाठी मतदान होणार आहे. शहर आणि जिल्ह्यातील एकूण 3738 मतदान केंद्रांवर 502 ST buses, 70 mini buses आणि 198 जीपमधून साहित्य आणि कर्मचारी पोहोचले आहेत. जिल्ह्यातील 11 मतदारसंघात आमदार होण्यासाठी 184 उमेदवार निवडणुकीच्या मैदानात उतरलेत. निवडणुकीचं कर्तव्य पार पाडण्यासाठी 18,000 कर्मचारी इलेक्शन ड्युटीवर आहेत. शहर आणि जिल्ह्यासाठी मतदानाच्या पार्श्वभूमीवर खूप मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून सेंट्रल आर्म्ड पोलीस फोर्सेसची 12 पथकं देखील दाखल झाली आहेत. काहीही अनुचित घटना घडली तरी काही मिनिटात यंत्रणा पोहोचणार आहे. सोलापूर जिल्ह्यात 38,48,000 मतदार आहेत. त्यामुळे मतदानाची टक्केवारी किती होणार याचं टेन्शन उमेदवाराप्रमाणेच प्रशासनाला देखील आहे. एकूणच उद्याच्या मतदानासाठी है तयार हम असा संदेशच निवडणूक यंत्रणेनं दिला आहे. मतदार यादीत नाव असल्याशिवाय कोणालाही करता येणार नाही मतदान. 16 पैकी कोणताही पुरावा मतदान करताना ग्राह्य धरला जाणार, मात्र मतदार यादीत नाव असणं गरजेचं. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली माहिती. सोलापूर शहर आणि जिल्ह्यात मतदानाच्या वेळी काही अनुचित प्रकार घडल्यास जिल्हाधिकारी कार्यालयात 1950 या डिस्ट्रिक्ट कंट्रोल रूमला तसंच पोलिसांच्या 112 या कंट्रोल रूमला फोन करण्याचं प्रशासनानं केलं आवाहन. सोलापुरातून जिल्ह्यातील 11 विधानसभा मतदारसंघात 184 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात. सर्वाधिक 25 असे उमेदवार दक्षिण सोलापुरात, तर मोहोळ मतदारसंघात अवघे 10 उमेदवार. मतदानामुळे उद्या सोलापूर बाजार समितीमध्ये होणार नाहीत लिलाव. उद्धव ठाकरे मुंबईवरून थेट सोलापूर विमानतळावर आले आणि सपत्नीक तुळजाभवानी मातेचं घेतलं दर्शन आणि परतले.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से शोलापुर की best event management company Spice and Ice Events, जुड़े सोलापुर.
सोलापुरातील सर्वात मोठे multi brand showroom kitchen mart NX. निवडीला वाव, योग्य भाव. भांडी व्यावसायिक क्षेत्रात सलग तिसरी पिढी. घाटदार आणि चमकदार भांडी, स्टेनलेस स्टील, पितळ, तांबा भांडी, कुकर, मिक्सर, गृहोपयोगी वस्तू, किचन अप्लायन्सेस, कॉर्पोरेट गिफ्ट्स व इतर अनेक वस्तू. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता 457, माणिक चौक, सोलापूर. मोबाईल 9326026060.
भाजप नेते विनोद तावडे यांच्यावर आचारसंहिता भंगाचा दाखल करण्यात आला गुन्हा. महाराष्ट्रात भाजप लढवत आहे 149 जागा, तर यातील 144 उमेदवार आहेत करोडपती. अजित पवार यांनी विधानसभेसाठी उभारले 59 उमेदवार, यातील 58 करोडपती, तर काँग्रेसच्या 101 उमेदवारांपैकी 94 उमेदवार करोडपती. उद्या मतदान होणार असल्यामुळे बँका तसंच शेअर बाजार राहणार बंद. सरकारनं जाहीर केली सुट्टी, मद्याची दुकानं देखील राहणार बंद. तमिळनाडू, पश्चिम बंगाल, कर्नाटक, उत्तर प्रदेश, मेघालय आणि पंजाबमध्ये मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात ईडीचे छापे, तब्बल 12 कोटींची रोकड जप्त.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, सोलापूर. मोबाईल 9422457384.
निवडणूक आयोग तुमचा घरगडी आहे म्हणून भाजप पैसे वाटायचं काम खुलेआम करतंय, सुषमा अंधारे यांचा आरोप. आईवर मुंबईत उपचार सुरू होते, पण ते थांबवून तिला बारामतीत सभेसाठी आणलं, श्रीनिवास पवारांचा अजितदादांवर आरोप. भाजप नेते विनोद तावडे विरारमध्ये पैसे वाटताना रंगेहात सापडले. तावडेंच्या डायरीमध्ये 15 कोटी रुपये वाटल्याची नोंद असल्याचा हितेंद्र ठाकूर यांचा दावा. पुरावे असतील तर निवडणूक आयोगाला द्या, कोर्टात जा, पण अशा प्रकारे नेत्याला घेरायचं योग्य नाही, भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांची प्रतिक्रिया. प्रकाश आंबेडकर म्हणाले, विनोद तावडेंसारखा नेता पैशांसोबत पकडला जातो ही लाजिरवाणी गोष्ट, जनता धडा शिकवणार.
लग्नाच्या बस्त्यासाठी VR Pawar सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची अँड पैठणी. VR Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता 275 चाटी गल्ली, सोलापूर. फोन 0217 274 4796, 274 4798. मोबाईल 9552744799.
मणिपूरमधील हिंसाचाराच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारचा मोठा निर्णय. सीएपीएफच्या 50 तुकड्या पाठवण्यात येणार. जावेद अख्तरांना दिलासा. आरएसएसची तुलना तालिबानशी केलेल्या कथित वादग्रस्त वक्तव्यावरून निर्दोष सुटका. शरद पवार गटाच्या रमेश कदमांना धमकी. बाबा सिद्दीकींप्रमाणे माझी हत्या करण्याचा डाव, पोलिसात तक्रार दाखल. सलमान खानला धमक्या देणाऱ्या गँगस्टर लॉरेन्स बिश्नोईचा भाऊ अनमोल बिश्नोईच्या मुसक्या आवळल्या. कॅलिफोर्नियामध्ये अटक, चौकशी सुरू.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.